हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात Channel B.
नमस्कार.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक चार मधून भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवत असलेले दिलीप पवार हे महापालिकेतले अत्यंत प्रदीर्घकाळ सभासद असलेले ज्येष्ठ नेते म्हणून कनाननगर परिसरामध्ये परिचित आहेत. पुन्हा ते प्रभाग क्रमांक चार मधून भाजपच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात आहेत. आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. मिशन व्हिजन या उपक्रमांतर्गत आपली भूमिका ते लोकांसमोर मांडण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत. आपलं स्वागत आहे पवार साहेब.
नमस्कार.
मला सांगा, आता ही कितवी निवडणूक तुम्ही लढवताय आणि निवडणूक लढवण्यामागचं तुमचं कारण काय?
आता तसं बघितले माझ्या पाच निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत. दोन वेळा माझ्या पत्नी, तीन वेळा मी आणि पाच वर्षे प्रशासन, असं जवळजवळ तीस वर्ष माझी पूर्ण झालेले आहेत.
आता या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये काही प्रश्न वेगळे आहेत, या निवडणुकीमध्ये काही समस्या वेगळ्या आहेत. त्याचं कारण असं आहे की पूर्वी तुमचा एकच प्रभाग होता, आता चार प्रभाग एकत्र आलेले आहेत. तर त्या चारही प्रभागामध्ये तुम्ही आता प्रतिनिधित्व करणार आहात. त्या चार प्रभागामध्ये कुठल्या समस्या आहेत, काय अडचणी आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास केलाय का?
पूर्णपणे अभ्यास केला आहे.
काय समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता मी अनुभवाचा नगरसेवक असल्यामुळं मी पहिल्यांदा सांगतो, मी Nagal park, Tarai park, Kanannagar, Lakshadweep Nagar, railway station समोरची सर्व बाजू अशा पद्धतीचं मी काम केलेलं आहे. प्रत्येक वेळी पाच वर्षानं दहा वर्षानं प्रभाग बदललेला असतोय. त्या पद्धतीने मी जिथं ज्या समस्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत.
आत्ता या चार प्रभागामध्ये कोणत्या महत्त्वाच्या समस्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता महत्त्वाची समस्या विचारेमाळ झोपडपट्टी. विचारेमाळ झोपडपट्टी ही जे सत्तर वर्षापूर्वीची आहे आणि तिथं प्रॉपर्टी का काढण्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरं बरं
मी मुंबई अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम सदतीसनुसार जो कनाननगरचा प्रश्न होता तो अत्यंत प्रामुख्यानं मी मिटवलेला आहे. याचं कारण म्हणजे शासनाच्या जागेवर आणि संस्थेच्या जागेवर यात फरक आहे. परंतु संस्थेच्या जागेवर मी ज्यावेळी प्रॉपर्टी कार्ड करताना काही लोक हसली, सदतीस कलम हे त्यांना कळालेलं नव्हतं.
तर ही तारेवरची कसरत होती आणि ही तारेवरची कसरत मी पार करत गेलो. मला चार पाच वर्षे लागले, परंतु मी ते काम पूर्ण करून मुख्यमंत्र्यांची सही घेऊन शासनाचे आदेश महानगरपालिकेने दिले की प्रशासनाचे आणि आमचे शासनाचे पैसे तुम्ही या लोकांकडून भरून घ्या आणि यांचा आम्ही प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न मिटवलेला आहे. त्याप्रमाणे विचारेमाळ झोपडपट्टी ही शासनाच्या जागेवर आहे. म्हणजे मी एक अनुभवी प्लेअर आहे. जसं क्रिकेटमध्ये जो प्लेअर असतोय अनुभवी, अनुभवी प्लेअरला का घेतलं जातं की तो टोला मारणारा एक्सपर्ट असतोय. म्हणून एक मला एक ज्या पूर्ण प्रॉपर्टी कार्डाचा सदतीस कलमाचा अभ्यास आहे. विचारेमाळ झोपडपट्टी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि प्रामुख्यानं पहिले गेल्या गेल्या त्यांनी फक्त त्यांनी विचारलं गेलं की आमचं प्रॉपर्टी कार्ड करणार का? मी म्हणलो कनानगर जेवढ्या मी अवघड ह्याच्यातनं प्रसिद्ध केले आणि तुमचं करायला मला काय अवघड आहे.
बरोबर.
तो प्रश्न मी हातात घेतला, कामाची सुरुवात मी केली, ज्याला लेआउट म्हणतोय त्या लेआउट करण्याची सुरुवात मी केली. पुण्याच्या कंपनीला Kolhapur महानगरपालिकाला सर्वेअर कमी आहे, त्यामुळे लेआउट करायला वर्ष दीड वर्ष जातोय. तर आम्ही पुण्याची एक सर्वे कंपनी आहे शाही सर्वे, तर त्याच्याकडून मी ते लेआउट करण्याचे काम सुरुवात केलेलं आहे. आणि मी म्हणतोय लई जास्तीत जास्त एका वर्षाच्या आत, आणि सत्ता बी आमची आहे, राज्य आमचं युती सरकारचं आहे, दिल्लीमध्ये सरकार आमचं आहे, तर मी जास्तीत जास्त एक वर्षाच्या आत विचारे महा झोपडपट्टीचा प्रश्न आणि निंबाळकर मळा, ज्याला निंबाळकर ते एक झोपडपट्टी आहे, या दोन्ही प्रॉपर्टी काढण्याचा प्रश्न मी ताबडतोब मिटवणार.
बर.
यात काय दुमत शंका नाही आमची.
प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न सोडून आणि कुठल्या समस्या प्रभागात आहेत असं तुम्हाला?
परत बघितलं तर सदर बाजारमध्ये बऱ्याचशा समस्या आहेत. एकोणीसशे बावन्नच्या तिथं प्रॉपर्टी कार्ड असणाऱ्या सोसायटी आहेत, परंतु आज परिस्थिती बघितलं तर कनानगरमध्ये त्यांची परिस्थिती बघितलं तर जमीन आसमानचा फरक आहे. आज कनानगर एवढं सुधारलं जातंय तर तिथं का ती सोसायटी का सुधारली नाही हे मला कारण माहीत नाही खरं, परंतु मी तिथं अभ्यास केल्यानंतर ती जागा जम जे आहे सोसायटीची आहे, सोसायटीला जसं पंतप्रधान आवास योजना पावणे तीन लाख रुपये आपल्याला फ्रीमध्ये मिळतात, तर त्यांची अट काय केंद्र सरकारची की आपलं प्रॉपर्टी कार्ड असलं पाहिजे किंवा ग्रामीण भागात असेल तर त्याच्या सात बारा होतात.
सात बारा असला पाहिजे.
तर यांचं प्रॉपर्टी कार्ड असताना देखील त्यांना ती पंतप्रधान योजनेची म्हणजे मोबदला का मिळाला नाही हा खरा प्रश्न आहे.
बर.
आणि तो एक प्रश्न मी हातात घेतला आहे. तिसरा प्रश्न, महानगरपालिकेच्या जागेवर बऱ्याच वर्षापासून सत्तर वर्ष झाले, एकशे ब्याण्णव अनुक्रम क्रमांक एकशे ब्याण्णव स म्हणजे एकशे ब्याण्णव क्रमांक म्हणून एक हे आहे जागा आहे, त्या जागेवर जवळजवळ चाळीस ते पन्नास घर आहेत. काही लोकांची दोन तीन लोकांची तिथं खरेदी झालेली आहे, परंतु बाकी लोकांची खरेदी काय केलं नाही हा प्रश्न मला माहीत नाही. खरं कायदेशीर बघितलं बा बघितलं तर तो प्रश्न ताबडतोब मिटू शकते. जनरल बॉडीच्या पहिल्या ह्याच्यातच पहिला विषय मी ते घेणार.
झोपडपट्टी अंतर्गत जे काही गटारींच्या समस्या असतात, उदाहरणार्थ मी सदर बाजार परिसरात जर आपण बघितलं तर बऱ्याच गटारींची कधी स्वच्छता झालेली नसते. वारंवार ते लोक महापालिकेतून तक्रार करतात, त्यांच्या मुकादमाकडे त्या संदर्भातल्या तक्रारी केल्या जातात.
झोपडपट्टीचं काम अत्यंत सोपं आहे, कारण शासनाची आणि केंद्र सरकारची गलीची आणि दाट वस्ती किंवा मागासवर्गीय वसाहत या जी बजेट मिळते ते बजेट लाखो रुपये करोडो रुपये असते, ते ॲटोमॅटिक येत असते, त्यात त्यात नगरसेवकाचा काही संबंध येत नाही. परंतु त्यांच्या ज्या समस्या आहे, स्वच्छता, ड्रेनेज लाईन, अन्य काही कामं आहेत महानगरपालिकेच्या मध्ये लाईट वगैरे वगैरे, तर त्या मिटवायला पाहिजे होते. तर का मिटल्या नाही हे मला देखील माहीत नाही, कारण ते मी मिटवणार.
तुम्ही यापूर्वी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवलेली आहे, काँग्रेस पक्षाचे तुम्ही खंदे शिलेदार होता आणि आता गेल्या काही वर्षापासून तुम्ही पक्षाच्या विचारधारेपासून दूर गेला आणि आता तुम्ही भाजपकडे आलात. आता तुम्ही भाजपच्या विचारधारेप्रमाणे चाललेला आहात. तर हा जो यू टर्न आहे, म्हणजे इकडून काँग्रेसकडून भाजपकडे येणं, हे त्यामागची कारणं काय आहेत, कशासाठी तुम्ही हा पक्ष प्रवेश केला?
एक म्हणजे मी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता, लहानपणापासून ते आज तक मी काँग्रेसचं काम केलेलं आहे. तर काँग्रेसनं कधी चांगल्या कार्यकर्त्याचा कधीही उपयोग करून घेतला नाही. ज्याला आपण म्हणतोय की नाही मुजरे देणारे, ह्या लोकांचीच कामं केली गेली आणि त्यांनाच पदं दिली गेली. मला पद दिल्याबद्दल काही वाईट वाटतं नाही, तरी एक जबाबदारीचं पद म्हणजे अध्यक्षपद त्यांनी द्यायला पाहिजे होतं आणि माझं नावही प्रॉप्युलर झालेलं होतं, परंतु त्यांनी न काय करता आपल्याच लोकांना ते पद दिलं, ते एक नाराजी. दुसरी गोष्ट, विकास जर करायचा असेल, विकास जर भागात करायचा असेल किंवा शहरात करायचा असेल तर सत्ता आपली पाहिजे. एक म्हणजे सत्ता महाराष्ट्रात युती सरकार म्हणजे भाजप सरकार, दिल्लीमध्ये गेलं तर भाजप सरकार, आणि जे बजेटची तरतूद होत्या ते सरकारमधून होत्या, त्या शासनामधूनच होत्या. ज्याची सत्ता असेल त्याला बजेट मिळत असते, तर विकास करण्यासाठी बजेट बी मिळेल या आशेने मी तिकडे गेलो.
तुमच्या प्रभागात झोपडपट्टींचं प्रमाण जास्त आहे, झोपडपट्ट्यांचा अभ्यास तुम्ही केलेला आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड वगैरे द्याल, त्यांचा ज्या काही प्रश्न असतील ते तुम्ही सोडवाल. महानगरपालिकेमध्ये जेव्हा तुम्ही आता पंधरा वर्षे वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम करत होता किंवा इथून पुढे जेव्हा तुम्ही महानगरपालिकेमध्ये निवडून जाल तेव्हा तुम्ही एका प्रभागाचे नगरसेवक नसता तर पूर्ण शहराचे तुम्ही प्रतिनिधित्व करत असता. तर शहराच्या विकासाच्या संदर्भात नेमक्या प्रमुख समस्या काय आहेत अजूनही असं तुम्हाला वाटतं?
एक म्हणजे सगळ्यात हद्दवाढ करणे.
बर
Kolhapur शहराची हद्दवाढ बहात्तर वर्षे हद्दवाढ झालेली नाही.
बर
बाकी महाराष्ट्रात बघितलं कित्येक शहरांची हद्दवाढ झालेली आहे. Kolhapur हा त्या हद्दवाढमध्ये आपण संपूर्ण ग्रामीण भागाला तो आपण फायदा देतोय. जे महानगरपालिकेच्या ज्या सुविधा आहेत, आता साधी केएमटी बस म्हणा हे म्हणा, तरी देखील हद्दवाढी झाली पाहिजे या मताचा आहे. पुणे, पिंपरी चिंचवड बघा, सोलापूर बघा, हद्दवाढ करून त्यांनी तो प्रभाग तयार केलेला आहे. असं Kolhapur चा हद्दवाढ पहिला झाला पाहिजे आणि ह्या मताचा मी आहे. दुसरी गोष्ट, Kolhapur एक स्मार्ट सिटी म्हणून बनवले पाहिजे आणि युवकांच्यासाठी आणि युवकींच्या मुल मुलींच्यासाठी एक एवढी शिक्षण पुण्याला नोकरीला जातात, हे तर I T I केंद्र झालं पाहिजे.
बर
एक नाही तर चार I T I केंद्र व्हावं अशी माझी तरी इच्छा आहे. आणि मला जर मोठं पद मिळालं भाजपच्या सरकारमध्ये तर मी जरूर ते काम Kolhapur शहराचा प्रश्न मिटवल्याशिवाय राहणार नाही.
I T centre मोठ्या प्रमाणामध्ये Kolhapur मध्ये सुरू व्हावं ही तुमची इच्छा आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणार असं तुम्ही म्हटला. दुसरा एक महत्त्वाचा विषय असा आहे की पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात झोपडपट्टीवासी बरेच वेळा आंदोलन करताना दिसतात की पिण्याचं पाणी आम्हाला वेळोवेळ मिळत नाही, काय नाही, तर ह्याला काय नेमकी कारणं आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता ज्यावेळी थेट पाईपलाईनचा प्रश्न होता, दहा वर्षे असंच थेट पाईपचा प्रश्न चालू होता. आज परिस्थिती शहरातली बघितलं, थेट पाईपलाईन होऊन अभेसना एकेकाने केलेलं होतं, परंतु त्या अभेसना त्यांच्यापुरतंच केले का मला वाटत नाही, Kolhapur साठी केलं असं मला वाटत नाही. कारण आज देखील प्रत्येक वार्डात, प्रत्येक गल्ली बोळात पाण्याची समस्या आहे. एक कोटी वीस लाख रुपयाची आपण पाईपलाईन टाकलेली होती, परंतु आजपर्यंत याला त्या थेट पाईपलाईन जोडलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आठवड्याला, महिन्याला, दोन महिन्याला कायम वारंवार तक्रारी, म्हणजे योजना ती पैसे खाऊन गेल्या का काय केली हे मग समजत नाही. आता तिथं पाच पाचशे केवीच्या मोटर आहेत. आता मला एक सांगा, एखादी वस्तू आपण खरेदी केली, त्याला गॅरंटी प्लेट असते, मग एवढ्या मोठ्या वस्तू आपण खरेदी करतोय, मग त्यावेळी मला एक सांगा, त्याची गॅरंटी असणार का नाही? मग ती गॅरंटी ज्या कंपनीनं ज्या कंपनीकडनं आपण खरेदी केली अजून चालू नाही तोपर्यंत त्या मोटरी बंद पडतात, त्याची देखभाल दुरुस्ती द्या. म्हणजे हा भ्रष्टाचार आहे का नाही तुम्ही सांगा जनतेनं.
बर, शहराच्या कचऱ्याचा प्रश्न सुद्धा फार गंभीर आहे. कचरा उठावाच्या बऱ्याच तक्रारी होतात आणि कचऱ्याच्या संदर्भातल्या पण बरीच वर्ष आपण सगळे गोष्टी ऐकत आलेलो आहोत. अंतर्गत रस्त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावरनं तर प्रचंड नाराजी आहे Kolhapur शहरातल्या नागरिकांची. या संदर्भात काय नेमकं व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कचऱ्याचा प्रश्न आपण सी ए नाक्यावर सुप्रीम कोर्टानं आपल्याला निकाल दिला आहे. वास्तविक आता Kolhapur महानगरपालिकेच्या सगळ्या अधिकारी पदाधिकारीनं ती जे आपल्याला कचरा टाकण्यासाठी ज्या कोर्टानं नियमाप्रमाणे आपल्याला ती जागा मिळालेली आहे, शासनानं आपल्याला दिलेलं आहे, एक छोटंसं कोणतरी विरोध करते म्हणून एवढ्या मोठ्या Kolhapur शहराला वेठीस धरणं म्हणजे मला योग्य वाटत नाही. तर खाण जी खाण दिलेली आहे शहरामध्ये, त्या खाणीमध्ये कचरा जवळजवळ पन्नास वर्ष आपण तिथं कचरा टाकू शकतोय. आणि ह्यो जे कचरा आत्ता इथं आपल्या लाईन बाजारच्या शेजारी, हा नागरिकांना अत्यंत मोठा त्रास होतो आणि ते प्रश्न मिटणं अत्यंत गरजेचं आहे. सभागृहात गेल्यानंतर पहिला प्रश्न असला आमचा तो बी असणार की बाबा Kolhapur शहराला एवढ्या मोठ्या शहराला वेठीस धरून एखाद्या छोट्याशा याने जर सांगितलं की बाबा गावाला सांगितलं की नाही हे आमच्या हद्दीत आहे, तर आपल्याला कोर्टाचा निकाल आपल्या पुढे आहे, महानगरपालिकेला कोर्टाचा निकाल दिले निकाल दिलेला आहे, तर ते कचरा तिथं मुक्त करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यावर खाजगीकरण आहे याच्याकडून कचऱ्यावर, तर गाड्या वाढवल्या पाहिजे, नागरिकांची म्हणजे कामगारांची संख्या वाढवली पाहिजे. हद्दवाढ झाल्यानंतर आज एकोणीसशे पंच्याण्णव जेव्हा मी नगरसेवक होतो ते आजपर्यंत नोकर भरती झालेली नाही. लाड कमिटीचा प्रश्न तेवढाच, शहराची हद्द वाढली, सगळं वाढलं, बाकीची थोडी थोडी शहरं सगळी ग्रामीण भाग आपल्यात आल्यात, परंतु संपूर्ण लोड या Kolhapur तेवढ्याच कामगार, Kolhapur महानगरपालिका तेवढ्याच कामगारावर पडते, हे दुर्दैव आहे. शासनाला सांगून नोकर भरती जास्त झाली पाहिजे, म्हणजे कामगारावर बी लोड येणार नाही आणि शहराच्या हद्दीत आल्यानंतर ती कामगार वस्ती वाढवलेलं पाहिजे आपल्याला.
तुम्ही आता प्रभाग क्रमांक चार मध्ये फिरताय, तुमचा रोज प्रचाराचा धडाका सुरू आहे आणि शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्ही प्रचार संपर्क फेरी, रॅली वगैरे काढता आहात, तर तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून तुम्हाला कशा पद्धतीनं सपोर्ट आहे?
मला तर अत्यंत चांगल्या मुन्ना mahadik साहेबांनी तर मला अत्यंत चांगल्याप्रमाणे, तसं भाजपच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांनी बी वेळोवेळी मला सूचना दिल्यात, अशा पद्धतीनं केलं पाहिजे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. चंद्रकांत दादा पाटील असू दे, अन्य कुणीही असू दे पक्षाची, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता सध्या चालू आहे. त्यात एक पंचवीस तीस वर्षाचा अनुभव असल्यामुळं जास्त गतीनं माझा प्रचार चालू आहे.
शेवटचा प्रश्न, भागातल्या मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
भागाच्या बद्दल आता मला सांगायची गरज आहे काय? मला एक सांगा, पाच पाच टर्न मी निवडून येतोय, जनतेची कामं करतोय. आता चार का वार्ड आले किंवा Kolhapur आलं सहजासहजी आता मी ट्रेन झालेलं आहे, ती तारेवरची कसरत कशी द्यायची त्याच्यात पूर्ण ट्रेनर झालेलं आहे. त्यामुळं मला काहीही अवघड नाही. चार वार्ड न हो आणि दहा वार्ड आले तर मी काम करायची माझी तयारी आहे.
मतदारांना काय सांगाल तुमच्या भागातल्या?
मतदारांना एवढी विनंती करणार, एक चांगल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला आणि काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून द्या, एवढे मी नम्रपणे सांगू इच्छितो.
तर हे होते दिलीप पवार. सभागृहामध्ये अनेक काळ त्यांनी गाजवलेला आहे, अनेक वर्षे गाजवलेले आहेत. अनुभवाच्या जोरावर, संघटन कौशल्याच्या जोरावर ते पुन्हा एकदा भाजपच्या कमळ चिन्हावर प्रभाग क्रमांक चारमधून उमेदवारी त्यांची जाहीर झालेली आहे, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. जनता त्यांना कौल देते का आणि पुन्हा महानगरपालिकेमध्ये त्यांना पाठवते का याचा फैसला सोळा जानेवारीला आपल्याला निश्चितच बघायला मिळेल. धन्यवाद.
नमस्कार.
हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात Channel B.